नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
सामाजिक ऐक्य खूप मोठा बदल घडवून आणू शकते हे शिवछत्रपतींनी मुठभर मावळ्यांसोबत हिंदवी स्वराज्य निर्माण केले यावरून सिद्ध होतं. याच विचाराने प्रेरित होऊन श्री धर्मराज कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाची स्थापना झाली. शिवशंभूच्या विचारांचा वारसा पुढे चालवणारे हे मंडळ सन्माननीय अध्यक्ष विजय मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अविरत कार्यरत आहे. अनेक लोकउपयोगी कार्यामध्ये मंडळ व मंडळाचे सदस्य नेहमीच अग्रेसर असतात. कोरोना काळामध्ये मंडळांनी सुरू केलेली ऑक्सिजन मशीनची सुविधा, सांस्कृतिक वारसा जपणारे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची केलेली मदत व गावातील श्री धर्मराज बीजोत्सवात गेल्या 10 वर्षांपासून अखंडपणे मिनरल वॉटर पुरवणे, तसेच गावातील विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेल्या भूमिपुत्रांचा दरवर्षी सन्मान घेण्यात येतो. गावातील प्रत्येक मूल शिकलं पाहिजे, विचारासोबतच शारीरिक सुदृढही झालं पाहिजे, या प्रेरणातून मंडळाच्या माध्यमातून स्थापन झालेली व्यायामशाळा ही गेल्या 20 वर्षांपासून सेवेत असून अनेक कुटुंबातील मुलांनी या व्यायामशाळेचा उपयोग करून घेतलाय. गेल्या 19 वर्ष किल्ले रायगडवरून शिवजयंती दिवशी ज्योत आणली जाते, गावातून मिरवणूक काढली जाते. यावर्षी लहान मुलांसाठी पारंपरिक वेशभूषा स्पर्धा, शेतकरी लोकांसाठी ऊस शेतीविषयक चर्चासत्र असे विविध कार्यक्रमांचं नियोजन या मंडळाच्या वतीने करण्यात आले. परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री धर्मराज कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने करण्यात आले. मंडळाचे वरिष्ठ मार्गदर्शक, सल्लागार या सर्वांच्या मार्गदर्शनाने अनेक लोकोपयोगी कामे अखंडपणे चालू ठेवणे यासाठी श्री धर्मराज कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ नेहमीच कटिबद्ध आहे.